बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सुरडी या गावचे सरपंच रोहिदास साबळे यांनी गावकऱ्यांसाठी आपला अधिकाधिक वेळ देऊन गावच्या सर्वांगीण विकासाचा विडा उचललेला आहे. सामाजिक आणि राजकीय कार्याची त्यांना सुरुवातीपासूनच मोठी आवड आहे. अंमळनेर येथे त्यांचा उद्योग आहे. उद्योगामध्येही ते यशस्वी झालेले आहेत. गावासाठी विविध कामे करून त्यांना गावाला समस्यामुक्त करायचे आहे. गावासाठी त्यांची तळमळ आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीवर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी रोहिदास जिजाबा साबळे, सरपंच सुरडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मला सुरडी गावाने भरपूर सहकार्य केलं आणि मला निवडून दिलं. माझ्यावर त्यांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी पात्र बनण्याचा प्रयत्न करत आहे आणि जास्तीत जास्त गावासाठी राजकारण बाजूला ठेवून सर्वसामान्य लोकांना कोणीही मला मतदान केलं नाही असं माझ्या मनात ज्या दिवशी निवडून आलं त्या दिवशीच मी सगळं सोडून दिलं आणि त्यामुळे मी जास्तीत जास्त गावाचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे.
मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही अनेक चांगल्या लोकांचा गौरव करतो, त्यांच्या कार्याचा गौरव करतो. मग ही गुणीजन चांगली माणसं असतात कुठे? तर माणसं म्हटलं की क्षेत्र आले आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काही माणसं खूप चांगली असतात, चांगलं काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात आणि मग या कार्याची दखल, या कार्याचा गौरव झालाच पाहिजे. News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही आष्टी तालुक्यातील सुरडी या गावचे सरपंच रोहिदाजी साबळे यांची निवड केली आहे. साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवातीलाच मला प्रश्न विचारावा असं वाटतो की खरं तर राजकारण हे तुमचं क्षेत्र नव्हतं नाही का? अगदी अंमळनेर या ठिकाणी तुमचा उद्योग आहे, तुम्ही उद्योजक आहात.
हो.
असं काय कारण ठरलं रोहिदासराव की राजकारणात जावं असं वाटलं, सरपंच व्हावं असं वाटलं, गावचा कारभार करावा असं वाटला?
राजकारणात मला तशी आवड होती पहिल्यापासूनच.
अच्छा
मी 2002ला ग्रामपंचायतचं सदस्यपदाचं इलेक्शन लढलो होतो आणि एक आवड होती आणि राखीव जागा सुटल्यानंतर योग्य उमेदवार असावा गावचा सरपंच आणि मी एक शिकलेला सवरलेला माणूस असल्यामुळं मी ती निवडणूक लढवायचं ठरवलं.
अच्छा. योग्य व्यक्तीनं पुढं आला पाहिजे, चांगल्या लायक व्यक्तीनं पुढं आला पाहिजे, कारण लायक व्यक्तीची नायक असते नाही का?
हो हो.
आणि तुम्हाला तर अगदी पहिल्यापासूनच आवड होती. काय कारण ठरलं की राजकारणाचे वेध लागले? म्हणजे मित्रपरिवार तसा होता का आईवडील म्हटले का तुम्हाला वैयक्तिक वाटत होतं?
नाही, मला स्वतः वैयक्तिक वाटतं. माझे आईवडील एकदम सर्वसाधारण शेतकरी म्हणजे आहेत, मजूर आहेत काय, त्यामुळे त्यांचा काय याच्यात राजकारण त्यांना इंटरेस्ट नव्हता आणि त्यांचा उलट मला विरोध, ह्या गोष्टीला विरोध होता काय.
अच्छा. आईवडिलांचा विरोध होता, ते गरीब माणसं आणि त्यांना राजकारण काही घेणं देणं नव्हतं नाही का?
हो. घेणं.
मग असं म्हणतात की जर घरून सपोर्ट नसेल तर नको बाबा, अशी भूमिका असते.
हं, हं,
अगदी राजकारण बघितलं आपण तर अगदी असं म्हणतात की बाबा चॅलेंज असतं, आव्हानं असतात. जेव्हा तुम्ही पहिली निवडणूक लढलात ग्रामपंचायतची, तर निवडून आलात का मग?
हं. त्या टायमाला मी थोड्या मताने पडलो होतो.
अच्छा, म्हणजे पहिलाच अनुभव तोही पराभव झाला.
हो. पराभवच होता.
पराभवातून काय शिकलात?
पराभवातून शिकलो की आपण पराभव आता पराभवच असतो.
अच्छा,
हो, कारण समोरच्या पार्टी म्हणजे खूप मोठे.
म्हणजे रोहिदासजी तुम्ही पराभवाची कारणं शोधली असतील की आपल्या लोकांनी का नाकारलं बाबा, नाही का?
हो. हो. हं.
आणि मग डायरेक्ट तुम्ही सरपंच पदाची निवडणूक लढलात, तर मग त्यावेळेला काय अनुभव होता, कुठली आव्हानं होती, काय प्रॉमिस केलं की लोकांनी तुम्हाला स्वीकारलं मग?
हो. मी अगोदर अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता.
अच्छा,
गावातील दोन मातंबर वेगवेगळे लढले होते, पण ते ऐन वेळेला एकत्र आले. त्यामुळं नवीन पॅनल माझ्या मागं उभा राहिला सावरत मामाच्या नेतृत्वाखाली आणि मग मी ते इलेक्शन जिंकलो.
एकीकडे तुम्ही उद्योजक पण आहात, उद्योगात पण तुम्ही चांगलं स्थान मिळवलेलं आहे, नाही का? आंबेळारी या ठिकाणी तुमचा उद्योग चांगला सुरू आहे, गावाकडे शेतीवाडी आहे. आणि मग ज्या वेळेला या ठिकाणी आपण एखादी इलेक्शन लढतो त्यावेळेला मग किंवा निवडून येतो, आपली जबाबदारी वाढली असते.
हं.
आता तुम्ही गावचे कारभारी आहात, प्रथम नागरिक आहात, तर मला एक विचारावंसं वाटतं की आता एक प्रथम नागरिक गावचा सरपंच म्हणून गावाकडे कसं बघता, गावचा काय विकास केला पाहिजे, यासाठी काय भूमिका आहे आपली?
हो. आमच्या गावात टावर नाही, त्यासाठी मी खूप प्रयत्न केले. मतदानावर बहिष्कार टाकला होता, पण सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार तो बहिष्कार मागे घेतला. गावामध्ये रस्ते व्हावात, गोरगरिबांना पगार व्हावा, शेतकऱ्यांना पीक विमा अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मदत व्हावा, काय असं माझी भूमिका आहे.
News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने एक चांगली व्यक्ती, चांगले सरपंच म्हणून आम्ही तुमचा आज गौरव करत आहोत. तर काय वाटतं नेमकं आज?
मला आनंद वाटतो.
आता पुढील जो कार्यकाळ शिल्लक आहे 3-3.5 वर्षाचा, नाही 3.5 वर्षाचा, तर या कार्यकाळामध्ये एक सरपंच म्हणून गावाकडं कसं पाहतायत, काय करायचं नेमकं की जेणेकरून गावकऱ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपण योग्य व्यक्तीला निवडून दिलं?
नाही, आता माझ्या 1.5 वर्षामध्ये काही एवढं झालं नाही. 15 वित्त आयोगाच्या याच्यातून मी कामं केले, तर बाकी इतर निधी काय आला नाही. काही गावात पाईपलाईन चालू आहे, त्याचं काम व्यवस्थित होईल. टावरसाठी अजून मी प्रयत्न करणार आहे आणि गावात जास्तीत जास्त कामं आणायला इथून कुठं मी जास्त प्रयत्न करणार आहे.
सुरडी या गावातील जे ग्रामस्थ आहेत, खूप चांगली माणसं आहेत, चांगलं गाव आहे, नाही का?
हो, हो.
तर यांचं जे सहकार्य असतं, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील की रोहिदासरावांनी आमच्या गावासाठी अमुक अमुक केलं पाहिजे, तर त्यांच्या काय इच्छा असतात नेमक्या?
हं. त्यांच्या इच्छा रस्ते, पाणी, मोबाईल टावर अशा इच्छा आहेत काय.
अच्छा अच्छा.
आणि मला त्याने सपोर्ट भरपूर केलेला आहे.
तुम्ही जेव्हा गावचा अभ्यास करता, तुम्हाला काय वाटतं बरं की आपण 3.5 वर्षामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीवर जास्त काम केलं पाहिजे?
जास्तीत जास्त शेतरस्ते इथं शेतात जायला काही ठिकाणी रस्ते नाहीत.
ते रस्त्याचे मेन कारण आहे. शेतीसाठी मेन रस्त्याचं कारण आहे. आणि शेतरस्त्यामुळं आमच्या गावातील भरपूर अशी शेती पडीक आहे.
अच्छा.
जर ते शेतरस्ते झाले, वाघदारा म्हणून एक परिसर आहे जिथं आमच्या गावातले पंचायत समिती मेंबर वाघाने हल्ला केला होता, तर तो भाग खूप पाण्याचा आहे, सुपीक भाग आहे. फक्त रस्त्यामुळं तिथली शेती होत नाही. तर ती जवळजवळ 100 एकर शेती आहे त्या भागात, ती 100 एकर शेती फक्त रस्त्यामुळे पडीक आहे.
अच्छा, म्हणजे पुढील काळामध्ये ही सगळी कामं करायची तुम्हाला नाही का?
हो.
या सुरडी गावचं गुणी नेतृत्व, चारित्र्यसंपन्न गुणी एक चांगली व्यक्ती म्हणून मला असं वाटतं की माणसाला त्याच्या जातीमुळं कोणी ओळखू नये, धर्मामुळे कोणी ओळखू नये, तर माणसाला त्याच्या कर्मामुळे ओळखावं.
हो. हो.
अगदी चांगलं कार्य करत असलेले, पहिल्यापासूनच गाव, गावकरी, गावची माती यावर प्रचंड प्रेम असलेले आणि सरपंच गावकऱ्यांनी केले. आता राजकारण नाही, आता फक्त आणि फक्त गाव आहे आणि आपलं गाव चांगलं व्हावं, आपल्या गावासाठी आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, आपल्याला गावकऱ्यांनी आपल्याला कायम लक्षात ठेवलं पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी रोहिदास साबळे यांची आहे.
हो.
सुरडी गावासाठी पुढील काळामध्ये जेवढं होईल तेवढं गावकऱ्यांना सगळ्यांना अगदी विश्वासात घेऊन मला काम करायचं आहे आणि निश्चितपणे मी ते करणार आहे, असा त्यांनी या ठिकाणी मनोदय व्यक्त केला आहे. निश्चितपणे या ठिकाणी आदर्श सरपंच, गुणी व्यक्तिमत्व, कार्यसंपन्न व्यक्तिमत्व सन्माननीय सरपंच सुरडी गावचे रोहिदासजी साबळे यांच्याशी साधला संवाद, घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.